मला शेतीच करायची नव्हतं, असंच मजुरीला जायचं होतं.
पुण्याला का आला?
केमिकलनी काय व्हावं लागलं, दोन वर्षात बाग खराब झाली. मग ही नवीन बाग लावायची होती. हो म्हणला काय, मी म्हणलं आपल्याला केमिकल वापरायचंच नाही, केमिकल चांगलंच नाही, डायरेक्ट त्याला सांगितलं.
वा,
मग म्हण तुमचं व्हिडिओ बी मी बघायचो ना सारखं युट्यूबला, व्हिडिओ बघून बघून ती डाळिंब ही एकदम मस्त दिसायचं, त्याचा रंग चकाकी ती.
बर बर बर
मग ती आम्हाला त्याची ती मला गोडीच लागली. मी रोज व्हिडिओ बघू लागलो.
बर बर,
एक व्हिडिओ बघितल्याशी मी झोपतच नव्हतो,
बरोबर, पूर्ण बघायची.
हा
पूर्ण व्हिडिओ बघायचो, नादच लागला तो.
बर
आणि मग ती नाद लागल्यामुळे ती डोक्यात बसलं.
हो,
बसल्यावर मी म्हणलं काही झालं तरी मला आणायचं तुला. ह्यो म्हणला मग मी बी आणतो.
बर,
हिट वाढल्यानंतर प्रॉब्लेम यायला लागला, थोडी फळगळू खायला लागली.
हो, आपला
हा
ह्यो म्हणायचं आता इतकं फळ आहे, आता ही गळायला लागलं, आता काय करायचं.
उन्हाळ्याला
आम्ही काय केलं, अमृत जल रिटून सोडलं, फरकच पडला आठच दिवसात.
चवीला चांगला आहे आणि गोड पण आहे.
हा,
रसायन पासून चांगलं आहे बघा. हे रसायनाला चव नाही, रसायनाला चव बी नाही आणि गरबी नाही तुमचं.
बाकीचं माहित नाही. केमिकलचं पोषण तुम्हीच देत होते पूर्वी, तर काय परिस्थिती?
हो, आणि ज्या वेळेस ती माल आला ना त्यावेळेस मी म्हणायचं हे आपल्याला काय नको, मी जातो बाबा पुण्याला, हे कोणीतरी करा, मला शेतीच करायची नव्हतं, असंच मजुरीला जायचं होतं.
हा, पुण्याला का आला?
मजुरी करायला.
बापरे, आता काय फरक?
आता मला रोज फोन येत होते, सत्तर रुपयांनी मागणी मला, सकाळी व्यापारी तुमच्या पुढे येऊन गेला, जागेवर सत्तर रुपये देतो म्हणून.
काय काय म्हणले?
लय आनंद. मग हे आनंदात माझं बोलणंच किती आनंदात आहे. मी बोलतोय ही सगळं रिअल बोलतोय आणि आनंदात आनंद आहे त्याला.
त्याचा आनंद येतो.
आणि ही रसायनकडे जर गेली ना ह्यांना कपडे सुद्धा भेटणार नाही.
हे तुम्ही बोलताय. हा,
शपथ.
दिवाळीला कपडे नाही.
हा नाहीच.
नाही नाही, खायची पंचायत होईन, जमिनी पिकणारच नाही.
हा खायचे पण.
त्यांना सांगायचं एस सी टीचं खत एकच नंबर आहे.